हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही आलो आहोत जत्रेमध्ये. ते मालवणी जत्रा आमच्या समोरच इथे आहे. मागाठाणेमध्ये बोरिवली ईस्टला आहे ही जत्रा. तर आमच्या एक्झॅक्ट आमच्या एकदम इथे बिल्डिंगच्या समोरच आहे ही इथे. तर मी आज तुम्हाला इथे मालवणी जत्रा मी दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिलं इकडे आम्ही इथे नाटक बघायला आलो आहे. तर आमचा अयान पण खूप खुश झाला. तर हे नाटक इथे बघतोय आमचा अयान. नाटक बघून झाल्यानंतर इथे आम्ही इथे शॉप बघायला आलो आहोत की कोणते कोणते शॉप इथे लागलेले आहेत. पण आम्हाला अयान आणि कियानने काही शॉप बघायला काही इकडे जास्त दिलं नाही आहे. त्यामुळे इथे थोडंफारच आम्ही फिरलो आणि त्यानंतर त्यांना जायचं होतं खेळायला तिकडे. नंतर आता आम्ही इथे खेळायला इथे जाणार आहोत. ह्या शॉपमध्ये बडीशॉप वगैरे खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर इथे तुम्ही आता इथे ही लाकडी खेळणी आहेत. ही लाकडी खेळणीसुद्धा खूप छान छान आहे तिकडे. तर नक्की तुम्ही इथे मालवणी जत्रेमध्ये तुम्ही व्हिजिट करा. तर ही संडेपर्यंतच आहे जत्रा. मालवणी जत्रेमध्ये इथे आमच्या शाळेमधले फ्रेंड्ससुद्धा आमचे भेटलेले आहेत. तर आम्ही इथे थोडेफार इथे गप्पासुद्धा मारलो आहोत. त्यानंतर आमच्या अयानला इथे गोळा खायची इच्छा झाली, तिकडे त्याने इथे गोळा बघितला आहे. तर इथे आता आम्ही गोळा घेतो आहे अयानसाठी.
कसला छत्रीवाला? छत्रीवाला गोळा कोणता असतो बाबा?
कोणता चांगलं.
आबा, ह्याचं बघ काय चाललंय.
बस बस, असं का?
असं आहे. कियानला काय पाहिजे? कियान, गोळा पाहिजे तुला?
बस झाला.
गोळा खाऊन झाल्यानंतर इथे आम्ही इथे खेळायला आलेलो आहोत. चला तर मग बघा की आमचा अयान कशा कशात बसतोय ते. आणि आमच्या ह्या कियानसाठी तर हे पहिल्यांदाच आहे, फर्स्टच कियानची आमच्या जत्रा आहे. तर तो एकदम बघून एकदम खुश झाला, सगळं बघतोय तो इथे काही काय काय आहे इथे खेळायला, काय सगळं चेक करतोय तो.
अयानचा फुटला. ये फुटला.
खेळण्याच्या ठिकाणी थोडाफार इथे चिखल होता, कारण पाऊस पडून गेलेला होता दुपारच्या टायमामध्ये, त्याच्यामुळे इथे थोडाफार चिखल झालेला होता. त्यामुळे अयानला इथे सगळीकडे जाता आलं नाही आहे. ही आमच्या शाळेतली मैत्रीण आहे, तर आमचा कियान तिच्याकडेच राहिला होता, तिच्याकडून माझ्याकडे यायलाच तयार नव्हता.
बसलाय? हा, नाही बसत रे. और खेलना है तो गिरता है.
मजा येते. बाय. मजा येते का? अयानने काय घेतलं? अयान एशी तोंडात काय घालतो? शू.